अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मी माझी अगोदर देवांची व्यवस्थित पूजा करून घेतली दररोजची, व ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी श्रावण सोमवारची पूजा कशी करते. तर त्यासाठी मी अगोदर श्री गणेशाची पूजा करून घेते. श्री गणेशांना ताटामध्ये ठेवून घेतलं व त्यांना अगोदर पाण्याने अभिषेक करून घेतला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व काये सुसर्वदा श्री गणेशाय नमः असं म्हणून मी श्री गणेशाचा व्यवस्थित अभिषेक केला. अगोदर पाण्याने अभिषेक केला व नंतर मी देवाचा पंचामृतने अभिषेक करून घेतला. पंचामृतमध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर एवढं साहित्य मी पंचामृतमध्ये ठेवलेलं आहे. अगोदरच्या सोमवारी मी पंचामृतचे सर्व पदार्थ वेगवेगळे ठेवले होते, कारण त्यामध्ये काय काय टाकतात हे मी तुमच्यासोबत शेअर केले होते. ह्या व्हिडिओमध्ये मी सर्वत्र एकत्रच टाकून पंचामृत बनवले आहे. अगोदर पंचामृताने आणि परत आता पाण्याने अभिषेक करून घेतला. गणपती बाप्पाची व्यवस्थित अभिषेक करून झाला की आता आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया. गणपती बाप्पाला हळदी कुंकूम लावून आपण आपल्या डोक्यालाही हळदी कुंकू लावून घेऊया व नंतर पाटावर थोडेसे तांदूळ टाकून गणपती बाप्पाला तिथे स्थानापन्न करूयात. नंतर आपण गणपती बाप्पांना परत हळदी कुंकूम लावून वस्त्रमाळ वाहून घेऊयात व लाल कलरचं फूल वाहून घेऊयात. अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा करून आता आपण महादेवाची पूजा करायला घेऊयात. तर त्यासाठी बाप्पांना नमस्कार करून आता आपण महादेवाची पूजा करून घेऊया. त्यासाठी आपण शिवलिंग ताटामध्ये ठेवून घेऊया आणि शिवलिंगावर अगोदर पाण्याने आणि नंतर पंचामृताने व्यवस्थित अभिषेक करून घेऊया. शिवलिंगाला व्यवस्थित पंचामृताने अभिषेक करून घेतला आणि नंतर मग मी परत पाण्याने अभिषेक करून शिवलिंग पाटावर स्थापित केले.
शिवलिंगाला पाटावर स्थापित करून घेतले आणि मग मी अगोदर व्यवस्थित शिवलिंगाला विभूती लावून घेतली. शिवलिंगाला व्यवस्थित विभूती लावून घेतली आणि नंतर मग मी फळं ठेवली, खारी, खोबरं, वाटी, बदाम, सुपारी पाटावर व्यवस्थित ठेवून त्याचीही पूजा करून घेतली आणि मग मी शिवलिंगावर फुलं वाहून घेतले. महादेव शंकराला पांढऱ्या फुलाचा मान असतो, पण सोमवारच्या श्रावण महिन्यामध्ये जेवढी फुलं आणि कुठल्याही कलरची फुलं असली तरीही तेवढी चांगली. माझ्याकडे काही पांढरी फुले होती, ती मी शिवलिंगावर वाहून घेतली व महादेवाला नमस्कार केला. नंतर मी आजची शिवामूठ जवस आहे, जवस वाहून घेतले आणि नंतर मग एक एक करून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत एकशे आठ असा पूर्ण बेल वाहून घेतला. प्रत्येकजण आपापल्या साईडनुसार किंवा आपापल्या भागात कशी पूजा करतात त्यानुसार करते. आमच्या इकडं अशीच पूजा करतात, त्यामुळं मी अशी करते. जर माझं काही चुकत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. शंकराला बेलाची खूप आवड असते, त्यामुळे मी प्रत्येक सोमवारी एकशे आठ असा बेल वाहून घेते व ह्याही सोमवारी मी एकशे आठ बेल वाहून घेतला. माझा पूर्ण बेल वाहून झाल्यानंतर मी महादेव शंकराला पांढरी गोकर्णाची फुले, धोत्र्याची फुले आणि धोत्र्याचं फळ फळ ओम नमः शिवाय म्हणून तेही वाहून घेतले व पारिजातकाचीही काही फुले महादेवाला वाहून घेतले व गुलाबाच्या थोडं पाकळ्यांनी वगैरे. नंतर मी वरतून महादेव शंकरा. आता माझी पूजा करून झालेली आहे, तर मग आता आपण आरती करूया आणि मग प्रसाद ठेवून नमस्कार करूया. तर मग मी अगोदर तेलाचा दिवा लावून घेतला आणि नंतर मग तुपाचाही दिवा लावला व अगरबत्ती वगैरे लावून घेतली.
तेल आणि तूप दोन्हीही दिवे लावून ठेवले व तुपाच्या दिव्याने मी शंकराची पूजा करून घेतली. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा. मी महादेवाची ही आरती म्हणते, प्रत्येकजण वेगवेगळी करते. अशा प्रकारे मी अगोदर गणपती बाप्पाची आणि नंतर महादेवाची आरती करून घेतली व देवांना प्रसाद ठेवून नमस्कार केला. अशा प्रकारे मी श्रावण महिन्यातल्या चौथ्या सोमवारची महादेवाची पूजा केली. तर मग कशी वाटली माझी पूजा व माझं काही चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणखी असेच माझे ब्लॉग पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकतात हे आहे माझं देवघर आणि अशा प्रकारे मी माझ्या देवांची दररोज पूजा करते. धन्यवाद.